कोल्हापूरमधील विशालगड प्रकरणातील आरोपींवर कठोर कारवाई करावी याकरिता लातूरमधील एमआयएमच्या वतीनं धरणे आंदोलन करण्यात आलंय. विशालगड येथे मुस्लिम समाजावर झालेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध करण्यात येऊन धरणे आंदोलनाद्वारे लातूर जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री यांच्याकडे आपल्या मागण्यांचं निवेदन देण्यात आलंय. यात हल्लेखोरांवर युएपीए अंतर्गत कारवाई करा, निष्क्रिय आणि कर्तव्यात कसूर करणारे प्रशासकीय अधिकारी यांच्यावर निलंबनाची कारवाई करा, हल्ल्यामध्ये धार्मिक स्थळ आणि लोकांच्या घरांचं नुकसान झालंय त्याची नुकसान भरपाई द्या, हल्ल्यात जखमी झाले त्यांना सरकारनं प्रत्येकी पाच लाख रुपये द्यावे, मुस्लिम समाजावर होत असलेल्या हल्ल्यांसाठी हल्ले थांबवण्यासाठी मुस्लिम समाजाकरिता संरक्षण कायदे विशेष अधिवेशन बोलवून पारित करण्यात यावे आणि या संपूर्ण घटनेची सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांमार्फत चौकशी करावी अशा मागण्या गांधी चौक लातूर येथे एमआयएम पक्षातर्फे झालेल्या धरणे आंदोलनाद्वारे करण्यात आल्या. maharashtra राज्याचे प्रमुख इम्तियाज जलील यांच्या आदेशाने maharashtra त धरणे प्रदर्शन आयोजित करण्याचे आदेश देण्यात आले होते. त्यानुसार लातूर जिल्हा एमआयएम अध्यक्ष ॲडव्होकेट मोहम्मद अली शेख यांनी धरणे आंदोलनाचं आयोजन गांधी चौक लातूर येथे केलं होतं. त्यात हजारोंच्या संख्येनं नागरिक उपस्थित होते.
आज ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षातर्फे हा निदर्शन करण्यात आला. आमची या निदर्शनामार्फत ही मागणी आहे की कोल्हापूरच्या विशालगडमध्ये व गाजापूरमध्ये जे दंगायामार्फत जे नंगानाच करण्यात आलेला आहे त्या दंगायाविरुद्ध कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी आहे आणि ते कारवाई यू ए पी ए अंतर्गत करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. जे पीडित आहेत, ज्यांची नासधूस, ज्यांच्या घरांची नासधूस करण्यात आली आहे, ज्यांच्या घरा गाड्यांची तोडफोड करण्यात आलेली आहे, ज्यांना नुकसान पोहोचवण्यात आलेलं आहे, त्या सर्वांना गव्हर्नमेंट मार्फत नुकसान भरपाई देण्यात यावी व ज्या दंगायांनी जिथे जे दंगल केली त्यांचा जो नेतृत्व करत होते त्या नेत्यांवरही कडक कायदेशीर कारवाई करण्यासाठी आज ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षातर्फे आम्ही हे निदर्शनं केलेली आहेत.
पुढचं काय पाऊल असतं?
जर त्या दंगायाविरुद्ध कडक कायदेशीर कारवाई करण्यात नाही आली तर येणाऱ्या श शुक्रवारी ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनतर्फे एक भव्य निदर्शन व धरणा प्रदर्शन करण्यात येणार आहे.
प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Latur.